तर 2 मिनिटं तुम्हाला सगळ्यांना बघायचं होतं. तर या मुली दोन, आई वडील नाही, 10 वर्षापूर्वी आई वडील एक्सपायर झालेले, असंच रस्त्यावर ते फिरत होते जेजुरीमध्ये, त्यांना घेऊन आलो. आज ही बारकी मुलगी बघताय, अशी 70 लोक माझ्या घरी. आणि योगेश दादांनी सांगितलेलं का सगळ्यांना घेऊन या, पण ते सगळ्यांना घेऊन यायला शक्य नव्हतं. आता 70 लोकांना आणायचं म्हणल्यावर तेवढी यंत्रणा लागती, त्यांच्यावर लक्ष द्यायला सगळ्या गोष्टी लागतात, पण आले नाही. पण योगेश दादांच्या पाठीशी त्या सगळ्यांचे आशीर्वाद 100% असतील त्यांच्या कुटुंबाच्या मागं. मी आवाज देतो फक्त एकदा योगेश दादांसाठी, सगळ्यांनी आवाज द्यायचा. आपण रोज काम करत असतो, मी परत एकदा सांगितलं, रोज आपण काम करतो, रोज आपलं आयुष्य जगतो. आज माणसाच्या पायात घालायला चप्पल नाही, आज आपण आपलं आयुष्य ना खाऊन पिऊन सुखी जगतोय. तर एकदा आवाज द्या, छत्रपती शिवाजी महाराज की जय, कर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, श्रीराम. आणि योगेश दादांसाठी परत एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. धन्यवाद. म्हणजे खरंच बरं वाटलं. आणि परत एकदा तुमचं दादा, त्या माणसाने आम्हाला लय सहकार्य केले आणि असंच सहकार्य आपल्या या शिवकार्याच्या पाठीशी द्यावं. धन्यवाद.
दादा, तूही खूप छान काम करतोयस अतिशय, त्यामुळे आम्हालाही खूप छान वाटतंय. सगळेजण हात वरती करून या दोघांसाठी टाळ्या. आणि मला असं वाटतंय की हे पहिलंच असं बारसं असावं की जिथं सामाजिकता, बांधिलकी जी काय असते त्याचा जन्म मला असं वाटतं इथं झालाय. त्यामुळे ह्या परिवाराचं समाजासाठी असलेलं देणं आणि पुन्हा एकदा या दोघांसाठी जरा जोरदार टाळ्यांचा कडकडाट इतका होऊ दे की त्या दोघांना तुमच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद रूपी आज काम करण्याची नवी उमेद मिळू दे. Thank you so much दादा and hats off to your work. Thank you, thank you. Jai Hind.